एकदा सांगा. इयत्ता नववी शेवटचा टॉपिक आहे अवकाश. तुम्हाला अवकाशावर प्रश्न येतात का? येतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, जे चालू घडामोडी नावाचं तुम्हाला जिथे जिथे आहे परीक्षेमध्ये, सिलेबसमध्ये चालू घडामोडी, त्या ठिकाणी अवकाशावर खूपच जास्त प्रश्न सध्या येत आहेत. आणि काय होतं मग, आम्हाला क्षेपणास्त्र लक्षात राहत नाही, मग त्याच्या संदर्भातलं ते वेगवेगळे इंजिन आहेत त्याबद्दल आम्हाला कळत नाही, आमचा बेस पक्का नसतो. आणि मला वाटतं याच्या सेशनमधून तुमचं ते होणार आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. याच्यात आणखी एक महत्वाचं दोन गोष्टी या ठिकाणी सांगतोय. आज रात्री आपण लसावी आणि मसावी याचे काही बेसिक्स बघणार आहोत आणि त्याच्या ट्रिक्स सुद्धा बघणार आहोत. ते आता आज रात्री नऊ वाजता ते लाईव्ह होईल आणि उद्या सकाळी साडेसात वाजता साडेसात एम ला उद्या सकाळी आपण व्होकॅबचं सेशन घेतोय. सिनॉनिम्स पासून आपण सुरुवात करतोय. आलेले प्रश्न जे आहेत त्याच्यावर आपण डिस्कस करणार आहोत. दररोजचे एक तीस तीस वीस तीस वीस तीस प्रश्न आपले असणार आहेत आणि आपला इंग्लिश जे आहे ते आणखी पक्क करायचं आहे या मधल्या कालखंडामध्ये. चला, आवाज येत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना नवीन बॅचेस घ्यायचे, खूप सारे मित्रांचे मेसेज येत आहेत, कॉल्स येत आहेत, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा, तिथे स्टोअरला जा, तिथे तुम्हाला तुमच्या कालावधी नुसार कोर्स चॉईस करता येईल. ओके, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. खूप सारे जण जॉईन होत आहेत, तुम्ही व्हा. बघा, आपल्याला बघायचं काय या लेख टॉपिकमध्ये, आकाश निरीक्षण, आणि त्याच्यात मुख्यत्वे दुर्बिणी म्हटलेलं आहे. आता इथे वरती जरी दुर्बीण म्हटलं असलं तर आपल्याला प्रकाशाची रूपं बघायची, दुर्बिणी आणि दुर्बिणींचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत, अवकाशातल्या दुर्बिणी बघायच्या आहेत आणि भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संधान केंद्र जे आहे इस्रो, इस्रो हा शब्द सगळ्यांनी ऐकला आहे. इस्रोचे आपण मुख्य प्रमुख कोण आहेत ते बघत असतो, इस्रोचं मुख्यालय कुठे आहे, इस्रो बद्दल माहित असलं म्हणजे माहिती असली पाहिजे आपल्याला असं मला तरी वाटतंय, कारण त्यावर सातत्याने ही संस्था चर्चेत असते. आता आकाश आणि अवकाशामध्ये फरक काय का, फार भारी प्रश्न इथे दिला आहे. अवकाश निरीक्षण म्हणजे काय, किती जणांना माहिती आहे? आता अवकाश निरीक्षण म्हणजे काय आपण ते बघणार आहोत. बघा, आपल्याला माहिती आहे, आता आपण आताही तुम्ही लहान असाल तेव्हा चांदण्या मोजण्याचा प्रयत्न कधी केला असेल, बरोबर ना? चांदण्या मोजण्याचा प्रयत्न आपण करत असतो. ते सूर्य, रात्रीच्या आकाशातले चंद्र, तारक, आपल्याला भारी वाटतं, काहीतरी काहीतरी वेगळं वाटतं. आता उन्हाळ्याच्या दिवसात जर तुम्ही कुठेतरी गच्चीवर वगैरे असं टेरेसवर जाऊन जर झोपत असाल ना रात्रीचं, किंवा गावाकडे मी काल गेलो होतो, मस्त लोक शेतात झोपतायत, बाहेर घराच्या बाहेर झोपतायत, मस्त भाजी वगैरे टाकून, तेव्हा ती चांदणी मोजण्याची मजा वेगळी असते. मोजले जात नाही आपल्याकडून, पण ते ते जे वरती सगळं आहे ना, ते सगळं या ठिकाणी आकाशा संदर्भातलं हे आहे. म्हणजे त्यातले तारे, नक्षत्र, त्यांची स्थिती ती कशी बदलते, त्याचा ऋतुचक्राशी काही संबंध आहे का, हे मानवाने निरीक्षणातून या सगळ्या गोष्टी तो शिकला. नक्षत्रांची स्थिती जी आहे ती दर्यावर्दींना सुद्धा दिशादर्शक ठरत गेली.
आणि मग हे सगळं बघण्यासाठी काही गोष्टी पुढे आल्या. त्यामधली गॅलिलिओची दुर्बीण अत्यंत महत्वाची होती. गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध लावला आणि या क्षेत्रामध्ये एक क्रांती घडून आली असं आपण म्हणू शकतो, बरोबर. गॅलिलिओने काय केलंय? चारशे वर्षामध्ये गॅलिलिओ चारशे वर्षापूर्वी गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध लावला. नंतर त्याचं तंत्रज्ञान, अवकाशशास्त्र, खूप सारे बदल या ठिकाणी होऊन गेले. आणि खूप विश्वाचं असं एक विस्मयकारी चित्र जे आहे ते आपल्या समोर उभं राहिलं या ठिकाणी माहित असलं पाहिजे. अवकाश निरीक्षणासाठी आपण बघतोय की दुर्बिणीचा वापर केला गेला. अवकाशाचं संपूर्ण निरीक्षण या ठिकाणी दुर्बिणीतून शक्य आहे का असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या दुर्बिणी आम्ही वापरत गेलो. बघा या ठिकाणी हा शोध चष्मा तयार करणारा हान्स लिपर्शे या संशोधकाने सोळाशे आठ मध्ये दोन भिंग एकमेकासमोर धरून पाहिले आणि दूरची वस्तू जवळ दिसते याचा शोध लावला. म्हणजे पहिली दुर्बीण कोणी तयार केली तुम्हाला असं विचारलं ना तर खरं उत्तर हे आहे हान्स लिपर्शे. सोळाशे आठ मध्ये पहिल्यांदा दोन भिंग एकमेकाच्या जवळ घेतले आणि याला कळालं की अरे यस, हे दूरचं दिसतंय. बघा बरं का, दुर्बिणीचा शोध कोणी लावला आहे ते तुम्हाला या ठिकाणी कळतं आहे. मग सोळाशे नऊ मध्ये एका वर्षाचाच विषय आहे, गॅलिलिओ दुर्बीण तयार करतोय, तिचा उपयोग अवकाशाच्या अभ्यासासाठी करतोय गॅलिलिओ. हा दुर्बिणीचा पहिला शोध लावला तो यांनी लावला, हान्स लिपर्स यांनी. पण ती तयार करून तिला काहीतरी त्याचा मानवी जीवनामध्ये जो उपयोग आपण म्हणतो ना केलाय गॅलिलिओने अवकाश संशोधनासाठी, त्याचे तारे ना ते बघण्यासाठी. आणि मग अनेक त्यांनी गुरुचे चार उपग्रह असेल, सूर्यावरचे डाग असेल, या सगळ्यांचा शोध गॅलिलिओने लावला ते आम्हाला माहित असलं पाहिजे. बरं, मग प्रकाशाची रूपं कशाला म्हणायची? प्रकाश प्रकाश म्हणजे काय? विद्युत चुंबकीय प्रारण, त्यांना आम्ही प्रकाश असं म्हणतो आहे. विद्युत चुंबकीय प्रारणांना आम्ही प्रकाश म्हणतो आहे. तरंग लांबी हा प्रकाशाचा एक गुणधर्म आहे, तरंग लांबी, वेव लेंथ असं आपण त्याला म्हणतो. बघा बरं, भारी आहे. ओके, उषाताई म्हणतायत कालच्या लेक्चरची वाट बघितली. काल जरा मी गावाकडे गेलो होतो, गावाकडची यात्रा होती लहानपणी, ती दिवस आठवायला म्हटलं चला जाऊया. हा, प्रकाशाची तरंग लांबी जवळपास चारशे एन एम ते आठशे एन एम मध्ये आहे. तोच प्रकाश आपला डोळा बघू शकतो. म्हणजे आपल्या डोळ्याला कोणता प्रकाश दिसतो तर हा जो नॅनोमीटर मधला ना चारशे ते आठशे नॅनोमीटर वाला, तोच फक्त आपल्या डोळ्यांना दिसतो. त्याला आपण दृश्य प्रकाश तरंग असं म्हणतो. परंतु तरंग लांबी व्यतिरिक्त तरंग लांबी असलेला प्रकाश सुद्धा आहे जो आपण पाहू शकत नाही, कारण की डोळे तेवढ्या प्रकाशाला संवेदनशील नाहीये. म्हणजे प्रकाशामध्ये वेगवेगळे प्रकार आहे. तुम्हाला आम्हाला जे काही दिसतंय ना हे फक्त हे चारशे ते आठशे एन एम मधला हा प्रकाश आहे, त्याच्यापेक्षा प्रखर प्रकाश आपले डोळे बघू शकत नाही, हे आम्हाला माहित असलं पाहिजे.
महत्वाचं आहे. मग बघू आपण प्रकाशाचे वेगवेगळे जे हे आहे त्याची जी तरंग लांबी आहे ती कशा पद्धतीची आहे. बघा सगळ्यात महत्वाचं रेडिओ वेव्ह आपण जे म्हणतोय वीस सेंटीमीटरहून जास्त आहे तरंग लांबी रेडिओ वेव्हची. सूक्ष्म लहरी जे आहे मायक्रोवेव्ह झिरो पॉईंट तीन एम एम ते वीस सेंटीमीटर. बघा बरं, हा उतरता चढता क्रमही तुम्हाला विचारला जाऊ शकतो उद्या. अधोरक्त लहरी याला इन्फ्रारेड वेव्ह म्हणतोय आपण, आठशे नॅनोमीटर ते झिरो पॉईंट तीन एम एम. आणि मग पुढे हे दृश्य आपलं जे आहे ना आपल्या पट्ट्यातलं जे हे चारशे नॅनोमीटर ते आठशे नॅनोमीटर, म्हणजे खूप कमी याच्यावाला सुद्धा आपल्याला दिसत नाही आणि खूप जास्त वाला सुद्धा दिसत नाही. जे अतिनील किरण आहेत जे खूप लहान असतात तेही आपल्याला दिसत नाही. तीनशे पी एम ते चाळीस चारशे एन एम वाले आपल्याला दिसत नाही. क्ष किरण सुद्धा दिसत नाही आपल्याला तीन पी एम ते तीनशे पी एम पर्यंत. गॅमा किरण तर तीन पी एम पेक्षा कमी आहे. हा उतरता चढता क्रम तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा याची तरंग लांबी तुम्हाला विचारला जाऊ शकते. मला वाटतं माहित असली पाहिजे. चर्चा केली असेल, नोट्स काढले असेल तर नक्कीच तुम्हाला कळेल. एक पिकोमीटर म्हणजे दहाचा मायनस बारावा घात मीटर आणि एक नॅनोमीटर म्हणजे दहाचा मायनस नववा घात मीटर. नॅनोमीटर कशाला म्हणायचं, पिकोमीटर कशाला म्हणायचं आम्हाला माहित असलं पाहिजे. दृश्य प्रकाश किरण पाहण्याची क्षमता आमच्या डोळ्यामध्ये आहे, त्यासाठी आम्ही दृश्य प्रकाश दुर्बिणी म्हणजेच साधं भिंग व आरशापासून बनवलेले दुर्बीण वापरतो. दृश्य प्रकाश दुर्बिणी आपण त्याला म्हणतो. अनेक खगोलीय वस्तूपासून दृश्य प्रकाशा व्यतिरिक्त इतर प्रकाश सुद्धा निघत असतो. रेडिओ लहरी, क्ष किरण, गॅमा किरण हे सगळं. यासाठी आम्ही कशाचा वापर करतो तर वेगवेगळ्या दुर्बिणीचा वापर करतो. मग त्याच्यातून हे दिसतं आम्हाला, त्याच्यातून हे दिसतं. बघा दुर्बिणी, टेलिस्कोप हा शब्द आहे त्याला. दृश्य प्रकाश दुर्बिणी आम्ही कशाला म्हणतो आहे? सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये वापरलं गेलेलं असतं भिंग. त्यामध्ये एक महत्वाचा घटक असतो नेत्रिका. दोन गोष्टी लक्षात ठेवा. आता दृश्य प्रकाश दुर्बिणी आम्ही कशाला म्हणतोय? ऑप्टिकल टेलिस्कोप्स आपण ज्याला म्हणतोय, कशाला म्हणतोय? अधिकतर दृश्य प्रकाश दुर्बिणीमध्ये दोन किंवा अधिक भिंगांचा वापर आहे. पहिला मुद्दा भिंग आहे. खगोलीय वस्तूपासून येणारा जास्तीत जास्त प्रकाश एकवटला जावा म्हणून पदार्थ भिंग मोठ्या आकाराचे असतात की तो प्रकाश जो आहे ना तो एका ठिकाणी जमा व्हावा. पदार्थीय भिंग असा शब्द वापरलाय. मोठ्या आकाराचे एकवटलेल्या प्रकाशापासून खगोलीय वस्तूची विशाल प्रतिमा तयार करणारे भिंग म्हणजेच नेत्रिका भिंग लहान आकाराचे असते. बघा नेत्रिका भिंग जे लहान आकाराचं असते. प्रकाश किरणे वातावरणातून भिंगात किंवा भिंगातून वातावरणामध्ये जाताना आपला मार्ग बदलतात, म्हणजे त्यांचं वक्रीभवन होतं. म्हणून आम्ही या ज्या दुर्बिणी असतात ना दृश्य प्रकाश दुर्बिणी, यांना वक्रीभवक दुर्बिणी, रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप असं म्हणतो. वक्री भवक दुर्बिणी इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
म्हणजे या दृश्य प्रकाश दुर्बिणीनं आम्ही त्याच्यामधलं हे नेत्रिका नावाचं लहान भिंग आहे आणि पदार्थीय भिंग हे मोठे. बघा दोन भिंग या ठिकाणी आहेत. तुम्ही जेव्हा दुर्बीण बघतायत ना, हा मोठा भिंग आहे आणि लहान भिंग आहे. मोठ्या भिंगाला काय नाव दिलंय? पदार्थिक भिंग असं नाव दिलंय. लहान भिंगाला नाव दिलंय नेत्रिका. दोन गोष्टी या दृश्य प्रकाश दुर्बिणीमध्ये असतात. किमान हे आधी सुरुवातीला तुमच्या डोक्यात राहू दे, किंवा तेवढं डोक्यात ठेवा. आणि मग त्याला आम्ही वक्री भवन भवक दुर्बीण असं सुद्धा म्हणतो, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण मग त्या भिंगाच्या सहाय्याने प्रतिमा निर्मिती कशी होती आता दहावीमध्ये आपण बघणार. नववी झाल्यानंतर दहावीची सिरीज घ्यायची की नाही तुम्ही सांगा बरं का, कारण तुम्हाला फायदा होत असेल तरच, नाहीतर मग आपला आता इंग्लिशचं व्होकॅब्युलरीचे सेशन आहे आपण चालू करतोय, मॅथ रिझनिंग चालू करतो आहे, मराठी आपल्या समोर आहे. पण मला वाटतंय की आता दहावीचं सगळं विज्ञान घ्यावं, ज्याचा तुम्हाला कंबाईनला राज्यसेवेला खूप जास्त फायदा होईल. आता महाराष्ट्रभरातले विद्यार्थी या ठिकाणी जेव्हा कमेंट्स करतात की आम्हाला या सिरीजचा खूप फायदा होतोय, तेव्हा मला भारी वाटतं, म्हणून मी हे घेतो आहे. बघा आता या ठिकाणी स्रोताकडून येणारा जास्तीत जास्त प्रकाश एकत्र करायचा आहे, स्रोताची तेजस्वी प्रतिमा मिळवायची आहे, तर पदार्थीय भिंगाचा व्यास जास्तीत जास्त असला पाहिजे. जी प्रतिमा भेटते ना प्रकाशाची, त्याच्यासाठी तो पदार्थीय भिंग मोठा असणार आहे बाहेरचा, जिकडून प्रकाश आत घेतोय तो. पण अशी भिंग बनवणं अवघड आहे, त्याचं वजन खूप वाढणार, आकार वाढणार. दुर्बिणीची दोन भिंग विरुद्ध टोकाला असल्याने भिंगाचा आकार वाढतो, दुर्बिणीची लांबी वाढते. बघा बरं इथे त्याच्यामधले काही खाचाखोचा आहेत. भिंगाद्वारे तयार झालेल्या प्रतिमांमध्ये रंगाच्या त्रुटी सुद्धा असतात. म्हणजे ज्या या दृश्य प्रकाश दुर्बिणी आहेत यांच्यामधले काही ड्रॉबॅक्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि मला वाटतं ते आम्हाला माहित असले पाहिजे की आकार यांचा मोठा असतो, लांबी यांची मोठी असते, रंगाच्या बाबतीमध्ये त्रुटी असतात. मग या त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही काहीतरी हालचाल करणार ना. आपल्यामध्ये काही त्रुटी असेल, आपलं काही कमकुवत असेल एखादा विषय, तर आपण काहीतरी हालचाली करतो की नाही? तुम्ही करतात की नाही? मग इथे शास्त्रज्ञांनी काहीतरी केलं असेल. यस, या जो दृश्य प्रकाश दुर्बिणी आहे याच्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आंतरवक्र आरशापासून काही पुढे दुर्बिणी बनवण्यात येतात. यामध्ये प्रकाशाचं आंतरवक्र आरशाद्वारे परावर्तन होत असतं, रिफ्लेक्शन होत असतं. या दुर्बिणींना आम्ही परावर्तक दुर्बिणी, रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप असं म्हणतो. परावर्तक दुर्बिणी कशापासून म्हणतायत? मुद्दा आम्हाला कीवर्ड्स लक्षात ठेवायची की आंतरवक्र आरशापासून म्हणतायत परावर्तक दुर्बिणी, आंतरवक्र आरशापासून म्हणतायत परावर्तक दुर्बिणी, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. यामध्ये वस्तूची तेजस्वी प्रतिमा मिळवण्यासाठी मोठे आरसे आवश्यक असतात, परंतु मोठे आरसे बनवणं तुलनेने सोपे असतात. आरसे आणि भिंग वेगळे, भिंग हा घटक वेगळा आहे, आरसे हा घटक वेगळा आहे. दोन्ही मधला फरक तुम्हाला माहित असला पाहिजे. त्यांचे वजनही तेवढ्याच आकाराच्या भिंगापेक्षा कमी असते. आरशाद्वारे तयार झालेल्या प्रतिमेमध्ये रंगाची त्रुटी नाही. बघा हे फार महत्वाचं आहे. या ज्या परावर्तक दुर्बिणी आहे इथे रंगाचे जे काही दोष आहेत ते निघून जात आहेत, रंगाच्या त्रुटी निघून जात आहेत. साध्या डोळ्यांनी कधीच आम्ही पाहू शकणार नाही असे दूरचे तारे, दीर्घिका अशा प्रचंड दुर्बिणीवरून परावर्तक दुर्बिणी. बघा बरं, परावर्तक दुर्बिणीमधून आपण हे सगळं बघू शकतो.
आता या ज्या परावर्तक दुर्बिणी आहे मग यामध्ये पुन्हा वेगवेगळे प्रकार आहे. न्यूटन न्यूटन पद्धतीची एक दुर्बीण यामध्ये असते. बघा इथे अंतर्वक्र आरसा आहे, इथे सपाट आरसा आहे, इकडे नेत्रिका आहे आणि हा प्रकाश स्रोत इथे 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 पडणार आहे प्रकाश, इथून तो या आरशावर पडणार आहे आणि इकडून नेत्रिकेमध्ये जाणार आहे. न्यूटन पद्धतीची दुर्बीण कशी बनते त्या चित्रातून तुम्हाला कळेल. कॅसेग्रेन पद्धतीची दुर्बीण, या दोन्ही दुर्बिणी परावर्तक आहे. न्यूटन पद्धतीमध्ये काय होतं, येणारे प्रकाश किरण आंतरवक्र आरशावर पहिले येत आहेत, तिथून परावर्तित होत आहे. बघा हे परावर्तन होतंय त्यांचं. प्रकाश किरण असा सरळ आला, इकडून तिरपा वापस चालला, असा सरळ आला, तिरपा वापस चालला, ते आरशाच्या नाभीपाशी एकत्र येतात. येण्याआधी एक सपाट आरसा त्यांचा मार्ग बदलून टाकतो. इथे ते इथे जेव्हा ते एकत्र येणार आहे ना कुठेतरी, त्याच्या आधी तिथे सपाट आरसा टाकून दिला एक, तो मार्ग बदलवतोय. ती किरण दंडगोलाच्या लंब दिशेने एकत्र येत आहेत. नेत्रिका जी आहे तिथे आपण त्याची वर्धित प्रतिमा पाहू शकतोय. पुढची या ठिकाणी कॅसेग्रेन पद्धतीची दुर्बीण असते. बघा कॅसेग्रेन पद्धती, न्यूटन आणि कॅसेग्रेन. आता कॅसेग्रेन पद्धतीमध्ये काय आहे, इथे सुद्धा अंतर्वक्र आरसाच वापरलेला आहे आणि अंतर्वक्र आरशावरून परावर्तित झालेली किरण एका बहिर्वक्र आरशाद्वारे पुन्हा अंतर्वक्र आरशाकडेच परावर्तित होतात आणि अंतर्वक्र आरशाला त्याच्या केंद्रापाशी असलेल्या छिद्राद्वारे पलीकडे जाऊन नेत्रिकेवर पडतात. नेत्रिकेच्या सहाय्याने प्रतिमा वर्धित करू शकतो. काय झालं इथे न्यूटन आणि कॅसेग्रेन मध्ये फरक काय एवढं आम्ही लक्षात घ्या. बघा इथे काय करतोय, इथे हा अंतर्वक्र आरसा आहे बघा, पण याला इथे छिद्र, इथे इथे हे ठेवून दिलंय त्यांनी गॅप. प्रकाश स्रोत इथे पडतोय, इथे पडतोय, तो ते वापस येतोय ना, इथे इथे बहिर्वक्र आरसा टाकून दिला, इथून मग तो चाललाय परत इथे नेत्रिकेवर. कॅसग्रेन पद्धतीची दुर्बीण या पद्धतीची आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आंतरवक्र आरसा आणि बहिर्वक्र आरसा दोघांचाही वापर आहे कॅसग्रेन मध्ये. आता भारतामधल्या काही प्रति हे दुर्बिणी, त्यामधली तीन पॉईंट सहा मीटर व्यासाची दुर्बीण आर्यभट्ट प्रेक्षण विज्ञान संस्था नैनिताल या संस्थेमध्ये आहे. म्हणजे आशियातली दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कुठे असा प्रश्न तुम्हाला उद्या विचारला गेला तर आर्यभट्ट प्रेक्षण विज्ञान शोध संस्था नैनिताल या ठिकाणी आशियामधली सगळ्यात मोठी आणि तिचं हे किती व्यास तीन पॉईंट सहा मीटर. मीटर तुम्हाला कळतं ना किती मोठं असतं, एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटरचा एक मीटर म्हणतो मला सांगा बरं, किती फुटाचा एक मीटर बनतो आपल्या फुटामध्ये विचारलं तर जमलं पाहिजे, हे म्हणजे आलं पाहिजे तुम्हाला एककांचं रूपांतरण जमलं पाहिजे. या ठिकाणी तीन साडेतीन मीटरची ती दुर्बीण तुम्ही बघतायत आणि तुम्हाला हे जमत नसेल ना, तुम्हाला परफेक्ट बनायचं असेल ना तर अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, आरोग्य भरती, सरळ सेवा, कृषी सेवक, महाटीटी सगळे कोर्सेस आहेत. अभ्यास कट्टा ऍपवर जाऊन तुम्हाला हे कोर्सेस घेता येतील. प्ले स्टोअरला ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, कुठेही जा, डेमो लेक्चर बघता येईल, फ्रीमध्ये लेक्चर काही दिवस बघता येतील आणि नंतर जॉईन होता येईल. आता रेडिओ दुर्बीण आम्ही कशाला म्हणतोय बघा, रेडिओ टेलिस्कोप.
अनेक खगोलीय वस्तूपासून दृश्य प्रकाश किरणाशिवाय रेडिओ लहरी निघत असतात. दृश्य प्रकाश किरणाशिवाय रेडिओ लहरी निघतायत. बघा बरं का, त्या लहरी आपण साध्या डोळ्यांनी पाहू शकत नाहीये. यांना ग्रहण करण्यासाठी विशिष्ट अशा दुर्बिणींचा वापर केला जातो. विशिष्ट प्रकारच्या दुर्बिणी वापरल्या जातात. कोणत्या? रेडिओ दुर्बिणी. काय रेडिओ दुर्बिणीमध्ये एक विशिष्ट आकाराचा, ज्याला पॅराबोलॉइड आकार म्हणतोय, डिश पासून अथवा अशा अनेक डिशच्या संचयापासून ही बनलेली असते बघा रेडिओ दुर्बीण. हे हे इथे तुम्ही थोडंसं चित्र बघितलं, डिश कशी असते आपल्या टीव्हीच्या डिश बघितल्या ना, घराघरांवर वरती कुठेतरी लावलेल्या असतात, त्या पद्धतीच्या या आहेत अँटेना. त्या पद्धतीचं हे दृश्य प्रकाश दुर्बिणीप्रमाणे वक्र पृष्ठभागावरून रेडिओ लहरी ज्या आहेत त्या परिवर परावर्तित होतात, डिशच्या नाभी केंद्रापाशी एकत्र केल्या जातात. तिथे या लहरी ग्रहण करू शकणारे एक केंद्र असतं ज्याला आम्ही रिसिव्हर म्हणतोय. या यंत्राने ग्रहण केलेली माहिती जी आहे ती संगणकाला दिली जाते. संगणक या माहितीचं विश्लेषण करून या रेडिओ लहरीच्या स्रोताच्या स्वरूपाचं चित्र तयार करतो आणि आपल्या घरावरील डिश अँटेना याच प्रकारचं कार्य करतोय. नावातच आहे रेडिओ दुर्बीण. मग अशी एक रेडिओ दुर्बीण जिच्यावर अनेक वेळा प्रश्न आले म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाचवी सहावीचं विज्ञान वाचलं असेल तर तुम्हाला माहिती आहे कोणती. या ठिकाणी पुण्याजवळची जे नारायणगाव आहे इथलची ती giant metre wave radio telescope G M R T म्हणतो आपण तिला. तो फुलफॉर्मही माहीत असला पाहिजे. जी एम आर टी म्हणजे काय? ही महाकाय अशी रेडिओ दुर्बीण आहे. ही तुम्ही बघताय या ठिकाणी पुण्याजवळच्या नारायणगाव या ठिकाणी ही जी एम आर टी नावाची दुर्बीण आहे, महत्वाची आहे. आता इथे काय, इथे ग्रह ताऱ्यापासून येणारा मीटरमध्ये तरंग लांबी असणाऱ्या रेडिओ तरंगांचा वापर करून खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी ही दुर्बीण वापरण्यात येते. खगोलीय वस्तू त्यांचा अभ्यास आहे. तीस पॅराबोला आकाराच्या दुर्बिणींचा हा समूह आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक दुर्बिणीचा व्यास हा पंचेचाळीस मीटर आहे. एक एक दुर्बीण पंचेचाळीस मीटरची. पंचेचाळीस मीटर म्हणजे तुम्ही त्याचं तिची भव्यता किती असेल ती बघा. अशा तीस दुर्बिणी या ठिकाणी आहे, ते सगळ्यांचं मिक्सिंग महाकाय दुर्बीण आपण याला म्हणतोय. तीस दुर्बिणींची रचना पंचवीस किलोमीटर मध्ये की पंचवीस किलोमीटर कशाला म्हणतात, तिथे याची रचना केलेली आहे, हे लक्षात घ्या. पंचवीस किलोमीटर व्यास असलेली ही दुर्बीण असं आपण हिला म्हणू शकतो. आणि मग याच्यातून खूप सारं वैज्ञानिक आणि तांत्रिक तंत्रज्ञानिक कमी खर्चामध्ये या ठिकाणी ही दुर्बीण तयार केली आहे. याच्यातून बरंच काही महास्फोटक, स्पंदक, सौरवारे, सूर्यमाला, ताऱ्यादरम्यान असलेल्या हायड्रोजन ढगांचा अभ्यास हे सगळं या ठिकाणी केलं जातं. हे लक्षात ठेवायचं. ही नारायणगावची दुर्बीण कधीच विसरायची नाही, लक्षात ठेवा. आता काही आकाशामध्ये दुर्बिणी असतात, आकाशामधल्या दुर्बिणी. आता ते काय करणार तुम्हाला माहिती आहे. खगोलीय वस्तू जे दृश्य प्रकाश, रेडिओ लहरी आहे पृथ्वीच्या वातावरणापासून भूपृष्ठापर्यंत ज्या पोहोचू शकतायत, त्यामुळे दृश्य प्रकाश आणि रेडिओ दुर्बिणी या पृष्ठभागावर येत उभारण्यात येतात. परंतु काही दुर्बिणी ज्या आहेत ज्या म्हणजे पृष्ठभागावरून तुम्ही जे चित्र घेऊ शकत नाही त्यासाठी काही अवकाशामध्ये आकाशामध्ये सोडल्या जातात दुर्बिणी, नावातच आहे.
कारण की अवकाशामधून दृश्य प्रकाश हा वातावरणातून प्रवास करून तो पृथ्वी तलावर येत असतो. तो कुठून येतोय? वातावरणातूनच येतोय तो प्रकाश. त्या प्रकाशादरम्यान वातावरणामध्ये त्याचं शोषण सुद्धा होत आहे आणि खाली आपल्यापर्यंत येईपर्यंत त्याची तीव्रता कमी होते. सगळ्यात महत्वाचं पहिली अडचण आहे तीव्रता कमी होते. दुसरी अडचण काय आहे? वातावरणातील जे तापमान आणि दाब आहे त्यामुळे वातावरणामध्ये खळबळ होते आणि त्यातून दृश्य प्रकाश किरण हे स्थिर राहत नाही, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. दृश्य प्रकाश किरण एवढेच नाही तर दिवसा सूर्यप्रकाश असल्याने आकाश निरीक्षण शक्य होत नाही. दिवसा सूर्यप्रकाश असेल तेव्हा आम्हाला दिसणार नाहीये काही. मग या सगळ्यांवर मात करायची. ढगाळलेलं वातावरण, रात्रीच्या वेळी शहरातील दिव्यांचा प्रकाश, या सगळ्या गोष्टी आकाश निरीक्षणामध्ये अडथळा आणतायत. या अडचणी कमी करण्यासाठी दृश्य प्रकाशाच्या दुर्बिणी पहाडांवर निर्जत जागी स्थापन करण्यात येत आहेत. बघा, परंतु या सर्व अडचणी सगळ्या पूर्णपणे टाळायच्याच असेल तर मग डायरेक्ट आकाशातच आकाशातच बसवून टाका दुर्बीण, आणि ती बसवल्या. आकाशात बसवली, सुस्पष्ट स्थिर अशी त्या ठिकाणी प्रतिमा भेटणार आहेत. मग याचे काही प्रयोग झाले. बघा, एकोणीसशे नव्वद मध्ये अमेरिकेची नासा संस्था आहे, तिने हबल नावाची दुर्बीण जी आहे, दृश्यप्रकाश दुर्बीण, अवकाशातच पाठवून दिली. हबल, बघा, अवकाशातच पाठवून दिली ही हबल नावाची दुर्बीण. चौऱ्याण्णव इंच व्यास तिचा होता. भूपृष्ठापासून पाचशे एकोणसत्तर किलोमीटर अंतरावरून ती फिरत होती, पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत होती आणि ही अजूनही भोवती म्हणजे आहे, ही अजूनही कार्यक्षम आहे. अनेक निरीक्षण याच्यातून झाले, अनेक शोध या ठिकाणी लागले, हे लक्षात ठेवा. महत्वाचं आणि कामाचं या ठिकाणी हे सगळं आपण बघतोय. हबल दुर्बीण तुम्हाला माहित असली पाहिजे, हबल दुर्बीण माहित असली पाहिजे. आता क्ष-किरण ग्रहण करून बघा पुढचा मुद्दा काय आहे. क्ष-किरणांचं ग्रहण होतंय, त्यांच्या स्रोतांचा अभ्यास करण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव ला अमेरिकेची नासा नावाची संस्था आहे, ही चंद्रा क्ष-किरण दुर्बीण आकाश. बघा त्या दुर्बिणीचे नाव लक्षात ठेवा, इकडे हबल आहे एकोणीसशे नव्वद ला, एकोणीसशे नव्याण्णव ला चंद्रा क्ष-किरण दुर्बीण म्हटलंय. बघा नाव काय, चंद्रा नाव आहे. ती सोडल्या गेली. ती क्ष-किरण क्ष-किरण परावर्तित करू शकतील अशा विशिष्ट आरशांचा उपयोग याच्यामध्ये केला गेला होता, क्ष-किरणाच्या परावर्तनासाठी आरशे. चंद्रा दुर्बिणीने तारे आणि दीर्घिकांची माहिती मिळवली. हे नाव प्रसिद्ध भारतीय वैज्ञानिक चंद्रशेखर सुब्रह्मण्यम यांच्या सन्मानार्थ दिलेलं आहे. कोणी? नासाने दिले बरं. हे इस्रो बद्दल नाही बोलत मी, ही अमेरिकेची संस्था, ही अमेरिकेची संस्था जी आहे ना, तिथे हे सगळं चाललं. त्यांनी आपल्या देशाच्या शास्त्रज्ञाचा सुद्धा या ठिकाणी गौरव केला आहे. आणि आता इस्रो, तुम्हाला आधीच सांगतो, इस्रो बद्दल तुम्हाला खूप चांगली माहिती पाहिजे असेल ना तर ISRO dot G O V dot in नावाचे एक संकेतस्थळ आहे, ते जाऊन बघा ना एकदा रे. आपण अशा किती गप्पा मारतो, कुठे काय किती वेळ जातो आपल्याला माहिती ना आपलं. जा थोडं. Indian Space Research Organisation ISRO, Bengaluru या ठिकाणी मुख्यालय आहे. फुल फॉर्म सगळ्यांना माहीत आहे. ओके, कधी स्थापन झाली? एकोणीसशे एकोणसत्तर ला. कशासाठी? मुख्यतः कृत्रिम उपग्रह तयार करण्यासाठी, त्याचं प्रक्षेपण करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान हिने विकसित केलं. अनेक उपग्रह अवकाशामध्ये सोडले इस्रो नावाच्या संस्थेने. तुम्हाला माहित असली पाहिजे.
आणि जे आम्ही अंतराळ शास्त्रामध्ये जी काही प्रगती केली आहे तिची राष्ट्रीय आणि सामाजिक विकास विकासामध्ये जे योगदान आहे इस्रोचे महत्वाचे आहे. दूरसंचार असेल, कम्युनिकेशन, दूरचित्रवाणीचं प्रसारण असेल, टेलिव्हिजन ब्रॉडकास्टिंग, हवामानशास्त्र सेवा असेल, मेट्रोलॉजिकल सर्व्हिसेस, यासाठी इनसॅट आणि जी सॅटच्या मालिका. आता याच्यामध्ये इनसॅट, जी सॅट याचे फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारले गेले. हा येस, मॅथचं लेक्चर आहे निशाताई, दहा नऊ वाजता राहील रात्री अभ्यास कट्टा ॲपवर. ॲप सगळ्यांनी एकदा डाउनलोड करून घ्या. बघा युट्यूबला काही जण बघत असतील पण युट्यूबला काय होतं, आपण कॉन्सन्ट्रेट नाही राहत. काही याचे व्हिडिओ, काही त्याचे व्हिडिओ, काहीतरी अर्धाच व्हिडिओ सोडला की दुसरंच नोटिफिकेशन येतं. अभ्यास कट्टा ॲपला तुमचा प्रॉपर अभ्यास होणार आहे. ॲप महत्वाचं आहे, मला वाटतं खूप साऱ्या जणांना दिशा भेटते आहे या ॲप्लिकेशन. एकच कट्टा अभ्यास कट्टा लक्षात ठेवायचं. दूरचित्रवाणी, दूरध्वनी, इंटरनेट सेवा सगळं काही यामध्ये एज्युसॅटचे उपग्रहही तुम्हाला माहित असले पाहिजे, जे शिक्षण क्षेत्रासाठी आहे. नैसर्गिक संसाधनाचं नियंत्रण आणि व्यवस्थापन जे आपण बघतोय, monitoring and management of natural resources आणि आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट, त्यासाठी I R S नावाची मालिका आहे. आता हे तुम्हाला डेली तुम्ही पेपरमध्ये वाचत असता, दोन चार दिवसात तुम्हाला न्यूज पेपरमध्ये दिसतं, पण त्याच्यासाठी थोडा बेस तुमच्याकडे असेल ना तर मला वाटतं तुमचं आणखी काम सोपं होणार आहे. मग ॲस्ट्रोसॅट काय आहे बघ, काय भानगड ॲस्ट्रोसॅट किती जणांना माहिती आहे? ॲस्ट्रोसॅट इस्रो दोन हजार पंधरा मध्ये या कृत्रिम उपग्रहाचं प्रक्षेपण करत आहे. बघा उपग्रहाच आहे, कृत्रिम आहे, ॲस्ट्रोसॅट त्याचं नाव आहे. या उपग्रहावर अतिनील किरणे आणि क्ष किरणे ग्रहण करणाऱ्या दुर्बिणी आणि उपकरणे बसवण्यात आलेली आहे. अतिनील किरणे आणि क्ष किरणे ग्रहण करणाऱ्या दुर्बिणी आणि उपकरणे कशावर? ॲस्ट्रोसॅटवर बसवण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, इंटरेस्टिंग. आणि भारतातच त्याच्यातलं बरंच काही तयार होत आहे. जगातला एक अद्वितीय असा हा उपग्रह आहे ॲस्ट्रोसॅट. तुम्हाला माहित असलं म्हणजे तुम्ही आणखी याबद्दल माहिती काढू शकतात. दृश्य प्रकाशाची तरंग लांबी किती असते? चला सांगितलंय, शिकवलंय, उत्तर देण्याचा प्रयत्न करा, आठवण्याचा प्रयत्न करा. दृश्य प्रकाश किरणाची तरंग लांबी प्रकाशाची जीएमआरटीचं कार्य कोणत्या लहरींवर अवलंबून आहे? जीएमआरटीचा फुल फॉर्म सांगा. क्षकिरणाच्या एका दुर्बिणीला किती या शास्त्रज्ञाचं नाव देण्यात आलं? ते दुर्बीण तुम्हाला माहिती आहे, चंद्रा. नासा नाव दिलं, त्या शास्त्रज्ञाचं नाव तुम्हाला आठवलं पाहिजे. अवकाश निरीक्षणासाठी दुर्बिणीचा वापर सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने केला? सोळाशे आठ आणि सोळाशे नऊ दोन शास्त्रज्ञ आहे, दोन कार्य आहे. मला दोन्हींचे नाव तुम्हाला माहित असले पाहिजेत. पुढे भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोणती आहे? आणि मला वाटतं तुमचे उत्तर रेडी होत आहेत. क्षेकिरांचं जोडी कशाशी लावणार, दृश्य प्रकाश दुर्बिणीची कशाशी लावणार, भारतीय रेडिओ दुर्बीण, कृत्रिम उपग्रह प्रक्षेपण. चला पटपट उत्तर द्यायचे आहे. मला वाटतं तुम्हाला उत्तर येणार. आपण सोपं सोपा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि नक्कीच या सोप्यामधून बऱ्याच अवघड गोष्टींची उत्तरं तुम्ही शोधणार आहात. अभ्यास कट्टा ॲप तुम्हाला स्टेट बोर्डच्या कोर्समध्ये हे सगळे भेटणार आहे. कंबाईन आणि राज्यसेवेचे बॅचेस सुद्धा आपण चालवतोय. सगळ्यात महत्वाचं, बरेच जण अंकगणित बुद्धिमत्तेचे स्पेशल बॅचेस करतायत, त्यांना इथे जॉईन करताय. इंग्लिशची स्पेशल बॅच आहे, मराठीची स्पेशल बॅच आहे. थांबतोय आपण, पुन्हा एकदा नऊ वाजता आपण भेटूया. धन्यवाद.